नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजची आपली कविता आहे आरसा. कवितेला सुरुवात करण्या अगोदर थोडं सविस्तर. आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये रोज आरशाचा वापर करतो. मग त्याचे वेगवेगळे डिझाईन्स असतील, तो कधी गोल असतो, कधी चौकोनी असतो, कधी आयताकृती असतो, ज्याची त्याची आवड, त्यानुसार आपण आरसा वापरतो. तर आजची कविता जी मी घेऊन आली आहे त्यामध्ये एक आरसा आपल्याशी बोलतो आहे आणि तो आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की आपण कितीही मेकअप केला, आपण मुळा मुळात वरवर जसे दिसत असलो तसे आतून तसे आपण दिसत नाही, किंवा तो आपला खरा चेहरा दाखवण्याचा प्रयत्न तिथे करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आरशाला आपण त्या रूपात बोलताना पाहतोय. तर आजच्या कवितेचं शीर्षक आहे आरसा. तर आपण कवितेला सुरुवात करूया. एकदा आरशासमोर उभा होतो, एकदा आरशासमोर उभा होतो, कसा दिसतोय हे पाहत होतो. एकदा आरशासमोर उभा होतो, कसा दिसतोय हे पाहत होतो. मला पाहताच आरसा बोलू लागला, मला पाहताच आरसा बोलू लागला, का वावरतोस जगात खोटा मुखवटा घेऊन, असं बोलू लागला. का वावरतोस जगात खोटा मुखवटा घेऊन, असं म्हणू लागला. तुला काय वाटलं, काय भाव आहे तुझ्या मनात हे मी नाही ओळखलं. तुला काय वाटलं, काय भाव आहे तुझ्या मनात हे मी नाही ओळखलं. तुझे खरे प्रतिबिंब मी ओळखून आहे, असा आरसा म्हणतोय आपल्याला. तुझे खरे प्रतिबिंब मी ओळखून आहे, नुसते शरीरच काय, मनाचे आविर्भाव मी जाणून आहे. असेल माझा आकार गोल चौकोनी आयताकृती, असेल माझा आकार गोल चौकोनी आयताकृती, तरीही दाखवतो तुझ्या मन व शरीराची हुबेहूब छबी. माझ्यासमोर नटून थटून उभा राहतोस, माझ्यासमोर नटून थटून उभा राहून स्वतःशीच बोलतोस, का रे वेड्या खोटं खोटं स्वतःशीच हसतोस. आपण जेव्हा तयार होतो आणि आरशासमोर जाऊन स्वतःला पाहतो तेव्हा आपण किंचित स्माईल देतो स्वतःच्या चेहऱ्यावर. तर ती स्माईल पाहून आरसा असं म्हणतो की माझ्यासमोर नटून थटून उभा राहून स्वतःशीच बोलतोस, का रे वेड्या खोटं खोटं स्वतःशीच हसतोस. घरातल्या भिंतीवरचा आरशाशिवाय आपण त्याला टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा इतर अदर व्हेकल्स जे असतात त्या ठिकाणी आपण मिरर स्वरूपात पाहतो. त्यासाठी या चार ओळी आहेत पुढच्या. दुचाकी चारचाकी गाडीला मी चिटकून असतो, तुम्ही कुठे फिरता याचा आढावा मी घेत असतो. लेडीज पर्समध्ये मी मेकअप किटसहित उपलब्ध असतो. ज्या जॉब करणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्या काय करतात की लेडीज म्हणजे त्यांच्या पर्समध्ये थोडेसे मेकअपचे सामान आणि त्यानंतर छोटासा एक मिरर म्हणजे आरसा ठेवत असतात. त्यासाठी या चार ओळी आहेत. लेडीज पर्समध्ये मी मेकअप किटसहित उपलब्ध असतो. घरातील भिंतीवर टांगलेलो असलो, घरातील भिंतीवर टांगलेलो असलो तर मी सदृश्य दिस असतो. घरातल्या भिंतीवर टांगलेलो असलो तर मी सदृश्य असतो, मनरूपी असलो तर अदृश्य भासतो. म्हणजे इथे मी दोन आरशांचा उल्लेख केला. एक आहे घराच्या भिंतीवरचा आरसा आणि एक आहे आपला मनाचा आरसा. नाजूक काचेपासून बनल्यामुळे मी पडलो की सहज फुटतो. नाजूक काचेपासून बनल्यामुळे मी पडलो की सहज फुटतो.
तुमच्यात नि माझ्यात केवळ एकच साम्य आहे. तुमच्यात नि माझ्यात केवळ एकच साम्य आहे. मी फुटल्यावर जसे माझे अस्तित्व संपून जाते, मी फुटल्यावर जसे माझे अस्तित्व संपून जाते, तसे तुम्ही संपल्यावर तुमचा शरीर पंचतत्वात विलीन होते. म्हणजे इथे आरशाने त्याचा काचाबद्दल बोलला आहे आणि आपल्या शरीराबद्दल बोलला आहे की जसं आपलं शरीर जेव्हा संपून जातं किंवा मरण पावतं त्यावेळेस आपण आपलं शरीर पंचतत्वात विलीन होतं असं त्याला म्हणायचं आहे. आणि जेव्हा तो सहज नाजूक असल्यामुळे तो फुटतो तेव्हा त्याचं अस्तित्व संपून जातं. तो काच जेव्हा त्याला तडा जातो किंवा तो फुटतो तेव्हा आपण तो वापरत नाही, त्यामुळे त्याला असं म्हणायचं आहे की त्याचं अस्तित्व नस नष्ट होतं. तर अशा प्रकारे आजची ही कविता मी आरशावर केली होती. होप सो तुम्हाला सगळ्यांना आवडेल. ज्या लोकांनी Swati's मराठी कविता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जवळ असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आज आपण इथेच थांबूया. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.